नमस्कार मित्रांनो, Bharat Sanskruti चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. संक्रांतीनिमित्त आपण विशेष माहिती घेऊ. संक्रांत म्हणजे संक्रमण. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव मकर राशीमध्ये संक्रमण करतात आणि सूर्य पूर्व दिशेच्या उत्तर बाजूने सरकायला लागतो, म्हणजे तो उत्तरेपासून उदयाला येऊ लागतो. यालाच उत्तरायण असे देखील म्हणतात. हा थंडीचा काळ असतो. थंडी कडाक्याची पसरलेली असते. तसेच पीक कापणीचा हंगामसुद्धा ह्यावेळेस चालू झालेला असतो. अंगामध्ये वृक्षता वाढलेली असते. त्यासाठी तीळ आणि गूळ याचे पदार्थ खाल्ले जातात. लोकांना तीळगुळ वाटले जातात, कारण तिळामध्ये असलेलं तेल आणि गुळामध्ये असलेला गोडवा याच्यामुळे अंगामध्ये उष्णता निर्माण होते. गुळामध्ये असलेलं लोहतत्व हे थंडीपासून माणसाचं रक्षण करतं, तर तेल हे शरीरामधली रुक्षता कमी करण्याचं कार्य करतं आणि लोकांनासुद्धा हे तीळगुळ वाटले जातात. तीळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हटलं जातं. त्यामुळे समाजामध्ये आपलेपणा, स्नेह निर्माण होतो. तर असा हा संक्रांतीचा काळ आहे. पूर्वीपासून आपल्या भारत देशामध्ये संक्रांत ही साजरी केली जाते. हा पीक कापणीचा काळ असल्यामुळे नवीन आलेलं पीक हे पूर्वी मोठमोठ्या रांजणामध्ये साचवलं जायचं. तर आपण कुठली गोष्ट पहिल्यांदा घरी आणली की ते देवासमोर ठेवणं, तर नवीन आलेलं पीक हे देवाला पहिल्यांदा व्हायचं, मंदिरामध्ये व्हायचं आणि जो बोरं हरभरा येईल त्याचा वानवळा आपल्या शेजारी पाजारी नातेवाईकांना द्यायचा. हा पूर्वीपासूनचाच पद्धत ह्या संक्रांतीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आता छोट्या छोट्या सुगडांमध्ये असं धान्य, ऊस, हरभरा, बोरं ठेवले जातात आणि ते देवाला अर्पण केले जातात. तर असं हे संक्रांतीचं पर्वकाळ. याच्यामध्ये सकाळी आंघोळीच्या पाण्यात तीळ टाकायचे असतात, तिळाचं स्नान करायचं असतं. तसेच तिळगुळाची पोळीसुद्धा केली जाते. तीळ घालून आणि गूळ मिश्रण करून पोळीसुद्धा तयार करतात आणि त्याचं सेवनही करतात. त्यामुळे अंगामध्ये उष्णता वाढते, थंडीला प्रतिकार करण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये निर्माण होते. तर आपल्या प्राचीन ऋषीमुनींनी किती हे संशोधन केलेलं होतं हे या सणावरून आपल्याला कळतं. तर मित्रांनो, ह्या वर्षीची संक्रांत मंगळवार 14 जानेवारी 2025. या संक्रांतीचा पर्वकाळ सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 आहे.
या दिवशी तिळमिश्रित पाण्याने तिळाचं उटणं अंगास लावून स्नान करावं. संक्रांत पर्वामध्ये तिळाचं दानसुद्धा करावं. तीळगुळ वाटावेत. यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होतो. तसेच आपण ह्या वर्षीचं संक्रांत फल पाहू. या वर्षीची संक्रांत देवीचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांत देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता हातामध्ये जाईचं फूल घेतलेलं असून पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे खीर. संक्रांत देवीने आभूषणार्थ मोती धारण केलेला आहे. तसेच पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. ती वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष तोडणे अशी कामे करू नयेत. तसेच संक्रांतीच्या काळामध्ये गाईस घास घालणे, अन्नदान करणे, तिळपात्र दान करणे, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने अवश्य करावीत. गरीब गरजू लोकांना दानधर्म करावा. तर मित्रांनो, संक्रांतीची ही माहिती आपल्यास कशी वाटली हे जरूर कळवा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. मकर संक्रांतीच्या आपल्याला हार्दिक शुभेच्छा.